नमस्कार, माझं नाव पंकज भुतडा आहे.
बरं.
मी व्यापारी आहे.
ओके.
आणि
प्रणव निसर्गोपचार योग केंद्रात येण्याचं कारण सर?
शेड्यूल थोडं बिझी होतं आणि त्याच्यामुळं थोडं पोटाचा त्रास, ॲसिडिटी हा प्रकार भरपूर जाणवायचा.
हां. ओके.
जेवणाची शिस्त नाही वगैरे काही असा भरपूर काही त्रास व्हायचा.
हां. हां.
मग त्यामुळं मला एक वडिलांनी रेफर केले की बाबा इथं जावा.
ओके.
मग त्या निमित्तानं मी आलो आणि आता एकदम बरं वाटतंय.
ओके.
पोट एकदम हलकं झालेलं आहे. जेवणाचं टायमिंग बदललेलं आहे.
ओके.
जेवणाचं टायमिंग सकाळी 10:30ला जेवून जाणे, दुपारी फ्रूट्स खाणे, संध्याकाळी लाईट खाणे, एवढं शिस्त लागलेली आहे.
ओके.
आणि त्याबद्दल मी सरांचं खूप अभिनंदन करतो. धन्यवाद.
Thank you sir. आजच्या ह्या धकाधकीच्या जीवनामध्ये ह्याच गोष्टीची गरज वाटते तुम्हाला?
नाही, ही ही केल्यावर तर मला असं वाटलं आहे की प्रत्येकाने ही करावं लागेल, कारण की आपलं जे सायकल आहे ते थोडं बहुत आपण चेंज करायला पाहिजे. त्यानिमित्तानं आपण फिट आणि फाईन राहू शकतो.
ओके. नक्की इथल्या व्यवस्थेबद्दल समाधानी आहात सर तुम्ही?
बिलकुल सर, एकदम समाधानी आहे काही.
Thank you, thank you very much.